धर्मांतराचे पेव सध्या वाढत चालले असून याचा गैरफायदा घेऊन देशाला आणि पर्यायाने संविधानाला फसवण्याचे काम देखील तेवढ्याच ताकदीने होत आहे. हिंदू धर्मातील मागासवर्गीय आणि वनवासी बांधवांना अनेक खोटी आमिषे दाखवून, कपट कारस्थाने करून भोळ्या लोकांचे धर्मांतरण केले जात आहे. हिंदू मागासवर्गीय बांधवांमधील अनेक जातींना वेगळ्या श्रेणीमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक आरक्षणातून सवलत मिळत असते. पण ज्या धर्मपंथांना कोणतीही सवलत नाही अशा धर्मपंथांमध्ये हिंदू मागासवर्गीय समाजातून मुस्लिम किंवा ख्रिश्चनांमध्ये धर्मांतर करून पूर्वी सुरू असलेल्या सवलती तशाच पुढे चालू राहतात आणि या सवलती उपभोगायच्या म्हणजे सवलतीसाठी रांगेत असलेल्या विद्यार्थ्यांवर अन्याय आहे. याबाबत विधानसभेत मुद्दा देखील उपस्थित करण्यात आला. अशा प्रकारची अनेक उदाहरणे आपल्या समोर आहेत. कोणाला धर्मांतर करायचे हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण त्यासाठी संविधानाचा गैरवापर होता कामा नये. धर्म सोडला तशी सवलत सोडण्याचे धाडस देखील दाखवले पाहिजे. कोणा खऱ्या गरजू विद्यार्थ्याच्या तोंडचा घास हिरावून घेण्याचा कोणालाही अधिकार नाही. त्यामुळे जिल्ह्यातील शाळा आणि महाविद्यालयातून याबाबतचा अहवाल मागवावा आणि असे विद्यार्थी आढळल्यास त्यांना मिळणाऱ्या सवलती बंद करून खऱ्या गरजू विद्यार्थ्यांना त्या सवलती देण्यात याव्यात, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त राधाकिसन देवडे यांच्याकडे करण्यात आली. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष सुमित वर्मा, जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, संकेत जरे, प्रवीण गायकवाड, ऋषिकेश जंगम, राहुल वर्मा, स्वप्नील पिटाला आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने समाज कल्याण आयुक्तांना, उपायुक्तांना या ठिकाणी आम्ही नम एक निवेदन देण्यात आलेलं आहे की ज्या लोकांनी धर्मांतरण केलेलं आहे, म्हणजे हिंदू मागासवर्गीय समाजातून मुस्लिम किंवा ख्रिश्चन धर्मामध्ये त्यांनी धर्मांतर धर्मांतरण केलेलं आहे, तरी ते लोक मागासवर्गीय समाजाची मा मागासवर्गीय प्रवर्गातील काही जे काही सवलती आहेत, जे आरक्षण आहे, त्याचा लाभ ते जसा तसा उचलत आहेत. जर जर अशा प्रकारची जर फसवणूक शासनाची जर होत असेल तर त्याला कुठंतरी आळा बसणं पण गरजेचं आहे. आम्हाला धन धर्मांतराशी काही देणं घेणं नाही, कोणाला कोणता धर्म घ्यायचा आहे तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण धर्म जर तुम्ही एखादा ॲक्सेप्ट केलेला आहे, ज्या धर्मामध्ये तुम्ही गेला आहात, तर मग तुम्ही सर्व गोष्टी मागच्या सोडायला पाहिजे. मग तुम्ही जर एखाद्या मागासवर्गीय समाजातून धर्मातून तुम्ही इतर धर्मात जात आहेत तर तुम्हाला मागासवर्गीय समाज हा तिथंच त्यातल्या त्या त्या ठिकाणी सोडला पाहिजे आणि तुम्ही तुमच्या ओपनमधल्या ज्या काही सवलती असतील किंवा ओपनमधल्या ज्या काही गोष्टी असतील त्या त्यांनी घेतल्या पाहिजे, जेणेकरून ज्यांना खरं गरज आहे, जे लोक रांगेमध्ये आहेत, ज्यांना शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत, काही आर्थिकदृष्ट्या मागास आहेत, तर या लोकांना ती खरी मदत झाली पाहिजे. या प्रकारची जर फसवणूक होत असेल, खरं तर हे लोक फसवणूक होऊनच यांचं या ठिकाणी धर्मांतर झालेलं असतं. परत अजून एक नवीन फसवणूक होते की त्यांची जी सवलत असते ती सवलत देखील आता जाणार आहे. तर लोकांनी धर्मांतर करताना या गोष्टीचा विचार केला पाहिजे. त्याचप्रमाणे नगरकरांना एक आवाहन करू इच्छितो आम्ही की अशा प्रकारचे जर कोणी तुम्हाला मागासवर्गीय किंवा इतर लोक जे हिंदू धर्मातून ख्रिश्चन किंवा इस्लाम धर्मामध्ये त्या ठिकाणी जर जात असतील तर त्याची माहिती समाज कल्याण विभागाला तुम्ही एक जागरूक नागरिक म्हणून त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. याच्यामुळे तुमची देशाला आणि या संविधानाला वाचवण्यासाठी एक मदत होणार आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.